गाईज, तुमची सुद्धा बॉडी बनवायची का? तर तुम्ही सुद्धा बॉडी बनवू शकता आणि fitnessच्या दुनियेमध्ये तुमचं सुद्धा नाव होऊ शकतं. तर बघत राहा व्हिडिओ पूर्ण. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल आउटडोअर आणि इंडोअर वर्कआउट काय केलं पाहिजे. म्हणजे इंडोअर म्हणजे तुम्ही बघू शकता या जिममध्ये आपण काय वर्कआउट करायला पाहिजे आणि कसा वर्कआउट केल्यानंतर कशी बॉडी बनते, तुम्ही बघू शकता पुढील व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच तुमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी मिळण्यासारखं आहे. नक्की व्हिडिओ बघत राहा, स्किप नका करू आणि तुमच्या मित्राला सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. हॅलो गाईज, तर तुम्ही बघताय VS fitness channel आणि आज आपला आहे 90 डेजचा, आज आहे 12वा दिवस. तर तुम्ही बघताय की आज आपण आपल्या गावी आलो आहे, म्हणजे आपली होम जिम, ज्या ठिकाणी आपली पहिल्यांदा आपण बॉडीच्या मार्गाला लागलो बॉडी बनवायच्या आणि इथं गेल्यानंतर आपली बॉडी बनली आणि आपण इथूनच वरी आलो आहे. आपलं नाव जे काय झाले ते याच जिममधून झाले. तर तुम्ही बघू शकता हे आपले जिम आहे आणि या ठिकाणी आपण आज 12 दिवसाचा वर्कआउट पूर्ण करणार आहोत. जिममध्ये काय काय एक्सरसाइज करायच्या ते पण तुम्हाला सांगेन. आणि हो, आजचा दिवस जरा वेगळा आहे आणि आपल्याला काहीतरी आज वेगळं शिकायला भेटेल. जिमच्या मुलांसाठी सुद्धा एक मोटिवेशन भेटेल की त्यांनी जिममध्ये वर्कआउट काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे आणि कसं करतात, कोणतं किती कसं, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. तर बघत राहा पुढं, आपण वर्कआउटमध्ये भेटू. आणि बघू शकता हे कंडिशन पंपाच्या अगोदर आहे, वर्कआउट करण्याच्या अगोदर ही आपली कंडिशन बॉडीची. तर नक्की आपण व्हिडिओच्या आतमध्ये तुम्हाला मी काही चांगल्या गोष्टी शिकवेन, सांगण्याचा प्रयत्न करेन, जे की माझ्याकडे आहेत मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया.
15 मिनिटाची कार्डिओ, 15 मिनिटाची कार्डिओ म्हणलं तर आपली बॉडी पूर्णपणे ब्लड सर्क्युलेशन वगैरे सगळं.
हॅलो गाईज, तर बघू शकता 15 मिनटं नॉन स्टॉप क्रॉसफिट घेतलेली आहे. हे वाली मशीन 15 स्टार्स 15 मिनिट. तुम्ही बघू शकता हे आपला घाम. मेहनत करावंच लागणार, त्या केल्याशिवाय तुम्हाला रिझल्ट भेटणारच नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे, मेहनतीला फळ नक्की भेटणार आणि भेटणारच भेटणार. तर गाईज, आज आपण केलेलो 15 मिनटं रनिंग. रनिंगमध्ये तर आपण इंडोरमध्ये असल्यामुळं क्रॉसफिटच्या सहाय्यानं 15 मिनटं क्रॉसफिट केलेली आहे. आता त्याचनुसार आपण करणार आहोत हजारो रॅपिटेशन दुरीचे. तर गाईज बघूया आपण किती करू शकतो 1000 रॅपिटेशन किंवा काय. तुम्ही बघू शकता हे रोप आहे, या रोपवरती काउंटिंगसुद्धा होतं, त्यासाठी आपल्याला जास्त काउंट करायला फायदा होईल. ते बघू शकता तुम्ही, काउंटिंग रो आहे. तर आपण याच्या सहाय्याने 1000 करणार आहोत. तर 100% बघा, स्किप नका करू. मी तुम्हाला शॉर्ट शॉर्ट दाखवत जाईन, पण शेवटी तुमच्या शरीराबद्दल खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा.
तुम्ही जर नवीन सुरुवात केली असेल तर तुम्हाला जमताल तशा उड्या मारा, तशा रस्सी मारा. हे तुम्ही बघू शकता, आता हे 999 रॅपिटेशन झाले आहेत आपले, तरी आपण एक्स्ट्राच मारलेत, कमी नाही. तर गाईज, आपण केलो आहे पहिला वर्कआउट चालू आणि आपण नॉर्मल वॉर्मअप झाल्यानंतर हे आपण मारतोय पुशअप. पुशअप हे नॉर्मल पद्धतीनं मारायचे, जेणेकरून फ्लॅट फ्लॅट जागेवर. जसे की तुम्ही बघताय, चेस्ट हा सर्वात मोठा मसल असल्यामुळं आपण याचे तिन्ही पण व्हेरिएशन घेणार आहोत, जे की लोअर, मिडल आणि अप्पर या असे तीन चेस्टमध्ये प्रकार असतात, तीन तीन भाग असतात मसलचे आपले. तिन्ही भागला आपण प्रॉपर ट्रेन करून आपण करणार आहोत.
ते आपण परत रस्सी केलो आहे, 1000 रस्सी मारलो आहे रोप. आणि आता आपण करणार आहोत वर्कआउट. बेसिक आपली जे मसल आहे ते मसल डेव्हलप करण्यासाठी आपण लॅट पुल डाऊन मशीन आहे, त्या लॅट पुल डाऊनचं मशीन करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, लॅट पुल डाऊनची ह्या सेटसाठी किंवा आपली बॅक भारी दिसण्यासाठी, मजबूत बनण्यासाठी वर्कआउट आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय रॅपिटेशन मारून, बघा.
तर या ठिकाणी आपण असे 15-15चे 3 सेट मारून घेणार आहोत, जे की तुम्हीसुद्धा मारा.
तर गाईज, आता आपण दुसरा सेट बघतोय बॅकसाठीच, जे की पूर्ण आपला जो नागाचा फणा म्हणतात ना, त्या टाईपमध्ये बॅक काढण्यासाठी आपल्याला हा सेट मारायचा आहे. हा सेट मारल्यानंतर तुमची बॅक सेम तशीच निघणार, जसं की आपला असे नाग जेव्हा फड्या काढतो त्यावेळेस त्याचा फडा दिसतो त्यासारखा. तर तुम्ही बघू शकता वर्कआउट. आपल्या बिंबीच्या जवळ घ्यायचा आहे याला, पूर्ण पुढच्या साईडला आहे. काही आता आपला तिसरा वर्कआउट आहे, जे की आपला चेस्टसाठी बेनिफिट आहे, ज्याच्यामुळे आपलं चेस्टचं मसल आहे ते पूर्ण भरेल आणि दिसताना पण ॲट्रॅक्टिव्ह दिसेल आणि तुमच्या मसलची पॉवरसुद्धा वाढेल. ते सेट म्हणजे या मशीन आहे, हे बटरफ्लाय मशीन म्हणतात त्याला. बटरफ्लाय म्हणजे आपण चेस्टला या पद्धतीनं मारतो की तुम्ही आता बघू शकता. त्याचे आपल्याला 15-15चे स्टार्टिंगला 3 रॅप घ्यायचे. आपल्याला जसं होईल तसं तसं वेट वाढायचं, जेवढं वेट जाईल तेवढं. तुम्हाला मी दाखवू शकतो. हे बघा, या पद्धतीने असं बसायचं, ते पूर्ण क्लोज घ्यायचं समोरती, परत साईडला हवा स्लोली बॅक घ्यायचं, परत फ्रंटला.
तर गाईज, हे आहे आपला चौथा सेट, जे की पोलीस भरती करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यात IMP जर सेट म्हणला तर हे आहे सगळ्यात महत्त्वाचा. या सेटमुळे आपला गोळा आहे ते गोळासुद्धा वाढतो, आपली शोल्डरची स्ट्रेंथ पॉवर तो वाढते. परत आपल्याला पुलअप्स वगैरे करायचे असतील तर जास्त लवकर थकवा येणार नाही, जेणेकरून आपल्याला आपण पुशअप मारतो त्यावेळेसुद्धा आपले शोल्डर जाम होणार नाहीत, मसल डेव्हलपमेंट वाढेल आपली. आणि त्याचबरोबर सगळ्या बॉडीचा भार म्हणलं तर आपल्या शोल्डरवर असतो. आपले शोल्डर भारी तर आपली बॉडी भारी दिसते. त्यासाठी तुम्ही हे नक्की हा सेट मारून बघा. तर आपण आता दाखवतो तुम्हाला मी सेट कसा मारायचा. तुम्ही बघू शकता, तुम्हाला वेट जाईल तेवढं वेट घेऊ शकता, काय अडचण नाही. ही सेट आहे पूर्ण वरी आणि फक्त आपल्या कानापर्यंत खाली घ्यायचं, परत पूर्ण वरी घ्यायचं. स्लोली स्लोली तुम्हाला मिनिमम 15चे 3 रॅप मारायचे. तर गाईज, आता आपण करतोय ही आपली पाचवी एक्सरसाइज. पाचव्या एक्सरसाइजमध्ये तुम्ही बघू शकता आपण मारणार आहोत शोल्डर डंबेल प्रेस. तर डंबेल प्रेसमध्ये कसं आहे, आपल्याला जे शोल्डर्स आहे ते पूर्ण आपल्याला जे गोळा आपण ज्यावेळेस गोळा असा फेकतो ना त्याच पद्धतीचा हा डंबेल प्रेस पण असतो. त्याच्यामुळे आपल्या गोळ्यासुद्धा पॉवर होते. आणि हा सेट खूप महत्त्वाचा आहे शोल्डरच्या एक्सरसाइजमध्ये. तुम्ही बघू शकता हे डंबेल्स घ्यायचे. आपल्याकडे जिम असेल तर जिम चालेल, किंवा घरगुती जर आपल्याकडे हे असेल तर घरगुती पण चालेल. घरगुती आपले सिमेंटी डंबल्स असतात त्याला तयार केलेले. हे बघा, पूर्ण खाली फक्त कानापर्यंत खाली घ्यायचं. तर गाईज, आपण बेसिक वर्कआउट पूर्ण झालेला आहे. शोल्डर, बायसेप, बॅक आणि आपलं लेगसाठी आपण रनिंग पण केलो आहे, दोरी मारलो आहे. त्याच पद्धतीने आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपलं जे फॅट आहे तुम्ही बघू शकता, मला सुद्धा थोडा फॅट आलेला आहे आणि ते लवकरच तुम्ही 90 डेजमध्ये बघाल की ते कमी झालेलं दिसेल तुम्हाला पण. आणि ज्यावेळेस आता बघा आपण साईड फॅट मारतोय, साईड फॅटसाठी आपल्या घरची लाकडे असेल, इळूचं टिकोर असतं आपल्याकडं, इळूचं लाकूड त्याला घ्या, किंवा असा छोटा रॉड असेल तर रॉड घ्या, किंवा छोटा पाईप जरी असेल आपला व्हाईट पाईप असतो ते सुद्धा चालेल. फक्त काय करायचे तुम्हाला, हे असे असे ठेवायचे आणि असं थांबून फक्त हे मारायचे तुम्हाला, एक एक साईडला 15 15 15चे असे 3 सेट मारायचे, जेणेकरून तुमच्या साईड फॅटला पूर्ण प्रेशर पडलं पाहिजे. आणि त्याचबरोबर व्हिडिओ कंटेंट घ्या. आणि त्याचबरोबर यामध्ये दुसरा सेट आहे. दुसरा सेट म्हणजे आता तुम्ही इकडे चेअर घ्या किंवा असं खाली कुठं पण बसा, आपल्याला असं बसता आलं पाहिजे. तुमचे पाय स्ट्रेट समोर समोर ठेवा, नजर समोर, आणि फक्त आपली बॉडी हलवा. फक्त हे मुवमेंट करा, जेणेकरून तुमचे जे साईड फॅट आहे ते खूप चांगलं होईल आणि तुम्हाला हे पूर्ण साईड पोर्शन व्यवस्थित दिसेल.
तर गाईज, तुम्ही आज बघू शकता, आता आपण आपल्या सिक्स पॅक म्हणतात ना, तर ॲप्स एक पूर्णपणे मसल आहे, तर त्यावर आपल्याला रोज काम करणार आहे. तर एक दिवसाआड काम करा, एक दिवस साईडला ॲप द्या, साईड ॲपसाठी द्या आणि एक दिवस फ्रंट ॲपसाठी द्या, जेणेकरून तुमचे ॲप्स मसल हे डेव्हलप होईल. आणि तुम्ही बघू शकता, आज आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही मशीनवर मारू शकता. जिममध्ये असाल तर मशीनमध्ये मारा, जर कुठं ग्राउंडवर असेल तर एखाद्या तुमचा मित्र घ्या किंवा घरचं कोणी पण घ्या किंवा कुठली जड वस्तू घ्या, ती थोडी पायावर ठेवा आणि मारायचा प्रयत्न करा. तुम्ही बघा हे सेट कसं मारतोय मी, जेणेकरून त्यांना ॲप्स पोर्शन एकदम भारी आणि सिक्स पॅकसुद्धा दिसायला चालू होते काही दिवसामध्येच. तर तुम्ही बघू शकता, पाय लावायचं, तुम्हाला असा हात ठेवायचा आहे, पण असा सुरुवातीला होणार नाही, जेणेकरून तुम्ही असा ठेवा, तुम्हाला सोपं जाईल. श्वास सोडते वेळेस, वर येते वेळेस श्वास सोडायचा, जेणेकरून तुमचा श्वास पूर्ण ॲप्सवर प्रेशर पडेल. ते श्वास सोडल्यावर ब्रिथिंग करायचं आहे, ब्रिथिंग सोडून द्यायचं, पूर्ण ॲप्स टाईट होतील आणि जर प्रेशर येईल. तर काय आता आपण बघतोय लोअर फॅट, हे जी बेली फॅट आहे ते बेली फॅट कमी करण्यासाठी एक एक्सरसाइज आहे, ते जेणेकरून मला तर खूप हे इफेक्टिव्ह वाटतं आणि मी यावर भरपूर एक्सरसाइज केलं, एक्सरसाइज करून यावरती माझ्याकडे इफेक्टसुद्धा पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या अकाउंटमध्ये जाऊन माझी पहिली बॉडी काय होती काय नाही तुम्हाला कळेलच, कारण मी हे सेट मारायचो आणि ह्या सेटवर माझी पूर्ण बॉडी बनलेली आहे. तर तुम्ही बघू शकता लोअर फॅटसाठी मी हे पकडा आणि फ्रंट लेग रेजेस म्हणतात त्याला, पूर्ण वरी कोपराला चिपकवायचा होता होईल तेवढं. जमेल तशी 20-20चे 3 सेट घ्या, 15-15चे 3 सेट घ्या. जर तुम्हाला जमत असेल तर आणखी सेट वाढा, हळूहळू प्रगती करा, आणखी जास्त सेट मारा. आणि ह्याच्याचसाठी एक दुसरा वर्कआउट आहे, तर मी तुम्हाला दाखवतोय. तर बघा, ज्यावेळेस खाली झोपतो त्यावेळेस झोपल्यानंतर हे पाय स्ट्रेट ठेवायचे आणि स्ट्रेट ठेवून आपली मानसुद्धा खाली घ्यायची आणि हात आहे ते आपल्या सीटच्या एकदम बाजूला आणि स्ट्रेट पाय वरी आणायचे, खाली न्यायचे, वरी आणायचे, खाली आणायचे. त्याला स्लीप लेग रेज म्हणतात. हे पूर्ण 3 सेट 4 सेट तुम्हाला जमेल तसं हळूहळू सेट वाढवा आणि तुम्ही नंतर बघा तुमचे सिक्स पॅक कसे दिसतील आणि तुम्हाला स्वतःवर फरक दिसेल. तर गाईज, अशा पद्धतीनं आज आपला वर्कआउट झालेला आहे पूर्ण. आणि तुम्ही बघू शकता ही आहे रुद्रा फिटनेस जिम आणि रुद्रा फिटनेस जिममध्ये आपला आजचा 12 दिवसाचा वर्कआउट केलो आहे, जे की माझी होम जिम आहे, म्हणजेच माझी पहिली जिम, जे माझे मी पहिल्या सुरूला इथूनच घडलो, जे माझे गुरु इथंच राहतात. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी फोटोसुद्धा दाखवेन, टाकेन फोटोसुद्धा त्या गुरूंचे फोटो कशी आहे, त्यांची बॉडी बघू शकता, त्यांची बॉडीसुद्धा इम्प्रेसिव्ह बॉडी आहे. आणि आजच्या तारखेला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे मी, जेणेकरून आपल्या जिममध्ये सगळ्या गोष्टी, जिम केल्याने बॉडी बनते, जिम केल्याने बॉडी बनते, जिम केल्याने बॉडी बनते, कुणी म्हणतात पावडरची बॉडी बनते. नेमकं जिममध्ये होतं काय आणि जिममध्ये काय असतं, जिम मारल्यानंतर तुम्हाला कशी बॉडी बनते, तर आज दाखवणार आहे मी तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता जिममध्ये. तर भेटूया वर्कआउटमध्ये आणि नक्की व्हिडिओमध्ये बघत राहा, तुम्हाला पण नक्की फरक पडेल आणि तुमची सुद्धा बॉडी बनवेल मी एक दिवस. तुम्ही सुद्धा स्वतःवर प्राऊड फील कराल की माझी सुद्धा बॉडी बनली, मी काय होतो आणि कसा झालो. तर बघत राहा व्हिडिओमध्ये, पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला.